आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
जिल्हाधिकाऱ्यांकडून सोनगीर ग्रामीण रुग्णालयाची अचानक झाडाझडती. धुळे तालुक्यातील सोनगीर येथे दिनांक 13 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी गुरुवारी संध्याकाळी अचानक ग्रामीण रुग्णालयाला दिलेल्या भेटीमुळे प्रशासनात मोठी खळबळ उडाली. त्यांनी रुग्णालयातील कामकाजाशी संबंधित महत्त्वाची रजिस्टर तपासणीसाठी ताब्यात घेतल्याने येथील कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. जिल्हाधिकारी विसपुते यांनी सायंकाळी 5 वाजच्या सुमारास दिलेल्या अनपेक्षित भेटीदरम्यान रुग्णालयातील कर्मचारी वर्गात मोठी हालचाल सुरू झाली. त्यांनी रुग्णांशी संवाद साधत उपचार, सुविधा व सेवांबद्दल थेट चौकशी केली. सुमारे तासभराच्या पाहणीत एक्स-रे विभाग, औषधालय, पॅथॉलॉजी तसेच अन्य महत्त्वाच्या विभागांमध्ये 24 तास उपस्थित असणे आवश्यक असलेले कर्मचारी अनुपस्थित आढळून आले. याच पार्श्वभूमीवर आज स्वराज्य न्यूजच्या प्रतिनिधींनीही ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली असता परिस्थिती अधिक गंभीर असल्याचे आढळले. तिथे माहिती विचारावी तरी कोणाला हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. कारण राजपत्रित वैद्यकीय अधिकारी SS Shinde या एक्स्ट्रा चार्जवर शिरपूर येथे असल्याची माहिती कंत्राटी वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी दिली. रुग्णालयात प्रत्यक्ष जबाबदार अधिकारीच नसल्याने कर्मचारी स्पष्ट उत्तरे देऊ शकत नव्हते. कंत्राटी वैद्यकीय कर्मचाऱ्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांनी काल केलेल्या पाहणीविषयी माहिती विचारण्यात आली असता ते निरुत्तर झाले. जिल्हाधिकाऱ्यांनी भेटीदरम्यान काही नोंदी, कागदपत्रे किंवा निर्देश सोडले आहेत का, अशी विचारणा केली असता विमा रजिस्टर तर जिल्हाधिकारी मॅडमच घेऊन गेल्या अशी माहिती तेथील क्लर्क पाटील यांनी स्पष्ट केली. दरम्यान ग्रामीण रुग्णालयातील भोंगळ कारभाराबाबत ग्रामस्थ व सामाजिक संघटनांकडून अनेकदा तक्रारी करण्यात आल्या आहेत. पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नसल्याने रुग्णांना खाजगी रुग्णालयाकडे किंवा धुळ्याकडे धाव घ्यावी लागते. राज्य नियमानुसार बाह्यरुग्ण विभाग दिवसभर सुरू ठेवणे आवश्यक असताना येथे सकाळी अवघे 2 तासच रुग्ण तपासले जातात. एक्स-रे, पॅथॉलॉजी, औषधालय, दंतरोग विभाग तसेच बालरोग तज्ज्ञ आणि संतती नियमन शस्त्रक्रिया तज्ज्ञ यांची नियुक्ती अत्यंत आवश्यक असून सध्या सर्व भार कंत्राटी कर्मचाऱ्यांवरच आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपामुळे आणि सलग 2 दिवस उघड झालेल्या घडामोडींमुळे ग्रामीण रुग्णालयात व्यवस्थित सुधारणा होण्याची ग्रामस्थांमध्ये आशा निर्माण झाली आहे.
बळीराजाचे स्वप्न साकार. नेर व खंडलाय येथील सौर ऊर्जा प्रकल्पातून दिवसा शेतीसाठी वीज उपलब्ध होणार. महावितरण विभागाचे कार्यकारी अभियंता श्री प्रीतम काळे साहेब व उपकार्यकारी अभियंता श्री भावसार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत नेर सबस्टेशन येथे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत साकारलेल्या नेर व खंडलाय सौर ऊर्जा प्रकल्पातून शेतकऱ्यांना दिवसा सलग 8 तास देण्याबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली व दिनांक 16 नोव्हेंबर 2025 वार रविवारपासून सकाळी 8:30 ते पासून दुपारी 4:30 वाजेपर्यंत नेर, लोणखेडी, नांद्रे, शिरधाणे 1, शिरधाणे 2 व देऊर अशा नेर सबस्टेशनवरील सर्व 6 कृषी फीडरवरील शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याबाबत आश्वासित करण्यात आले आहे. रविवारपासून त्या संदर्भातील अंमलबजावणी करण्यात येणार आहे व शेतकऱ्यांना दिवसा शेतीसाठी वीज उपलब्ध होणार आहे. भविष्यात जानेवारी फेब्रुवारी महिन्यात विजेची होणारी मागणी वाढल्यानंतर सदर वेळापत्रकात गरज पडल्यास आवश्यक ते बदल करण्यात येणार आहेत. सदर बैठकीत नेर महावितरण अभियंता श्री अविनाश अहिरे साहेब, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर लक्ष्मीकांत बोडरे, डॉक्टर सतीश बोडरे खंडलाय, गटप्रमुख श्री आबा पगारे, श्री भानुदास माळी, श्री बापूदादा अहिरे, श्री राजू कोळी, श्री सिद्धनाथ पाटील व श्री मास्तरदादा यांच्यासह शिरधाणे येथील ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. सदर सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी नेर व खंडलाय ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांसह संपूर्ण गावातील ग्रामस्थांचे सहकार्य लाभले आहे. भ्रष्टाचाराचा अड्डा, पारोळा रोडचा रस्ता, शिवसेना उबाठाने वेधले लक्ष. धुळे शहरातील जुने महानगरपालिका ते कॉटन मार्केट ते पारोळा रोड चौफुलीपर्यंतचा रस्ता अतिशय खराब झाला असून त्याला रस्ता तरी काय म्हणायचे, इतकी वाईट परिस्थिती आहे. या रस्त्यावर 2-2 फुटांचे खड्डे असून रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्डे 2-2 फुटांवर असून 1-1 फूटपर्यंत झाले आहेत. त्यामुळे नागरिकांना अतोनात शारीरिक व मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक नागरिकांना त्यामुळे पाठीचे, मानेचे दुखणे उद्भवले आहे. अनेक जीवही गेले आहेत. अपघातांमुळे नागरिकांना दुखापती झाल्या आहेत. या रस्त्याच्या 2 वर्षांपासून गटारीचे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. कंत्राटदार अतिशय निष्काळजीपणे व बेजबाबदारपणे हे काम करत असून सेंटरिंग साहित्य व कामाचे ड्रेबेज, खडी, रेती रस्त्यावरच टाकून देत असल्याने दुचाकी घसरतात. त्यामुळे लहान मोठे अपघात नित्याचे होत आहेत. नागरिकांना नियम, अधिकार माहीत नसतात म्हणून केवळ संताप व्यक्त करतात. शिवसेनेने या रस्त्यांबाबत 1 वर्षांपासून सातत्याने आंदोलन, धरणे देऊन लक्ष वेधले आहे. अनेक तक्रारी केल्या, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे कंत्राटदारांचे बटीक असल्याप्रमाणे वागून त्यांच्या निकृष्ट काम आणि बेजबाबदार वागणुकीवर पांघरून घालतात.
कारण स्पष्ट आहे, त्यांचे कमिशन ते भरून पावल्याने ठेकेदाराला एस्टिमेटच्या तरतुदीप्रमाणे काम करायला सांगू शकत नाही, ही शोकांतिका आहे. सुरक्षित आणि चांगले रस्ते हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे, हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने जनहित याचिका क्रमांक 71/2023 विषयी न्यायनिर्णय देताना फर्मावले आहे. माननीय उच्च न्यायालयाने देखील सुमोटो दखल घेत राज्यातील सर्व रस्त्यांचे खड्डे एका आठवड्यात दुरुस्त करण्याचे आदेशित केले होते. परंतु आदेश देऊन 2 महिने उलटले तरी रस्त्यावरील खड्डे कायम आहेत. हा माननीय उच्च न्यायालयाचा अवमान आहे. माननीय उच्च न्यायालयाने आपला निर्णय घेताना रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीची जबाबदारी सार्वजनिक संस्था PWD, स्थानिक स्वराज्य संस्थाचीच असून रस्त्याच्या खड्ड्यांमुळे अपघात झाल्याने ते जबाबदार आहेत हे ठासून सांगितले आहे. तसेच अपघातामुळे मृत व्यक्तींच्या कुटुंबाला 6 तर जखमी व्यक्तीला 2.5 लाखपर्यंत तात्काळ भरपाई देण्याचे आदेशित केले आहे. सदरची भरपाई निश्चित करण्यासाठी समिती स्थापन करण्याचा आदेश देऊनही प्रशासनाने कुठलीही पावले उचलली असल्याचे दिसत नाहीत. रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे तक्रार येतात 48 तासात दुरुस्ती करावीत, अन्यथा संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने देखील दिले आहे. जुनी महानगरपालिका ते पारोळा चौफुलीपर्यंत रस्त्यावरील खड्डे एक वर्षांपासून जैसे ते आहेत. त्यामुळे नागरिकांना प्रचंड मानसिक, आर्थिक व शारीरिक त्रास भोगावा लागला. म्हणून संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी. माननीय उच्च न्यायालय न्यायनिर्णयाप्रमाणे विभागीय चौकशी झालेली कठोर कारवाई करावी अशी मागणी आंदोलनाद्वारे माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे केली असून या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, भगवान बापूजी करंकाळ, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, ॲडव्होकेट भूषण पाटील, सुभाष मराठे, मुन्ना पठाण, महादू गवळी, शिवाजी शिरसाळे, निलेश कांजरेकर, चंद्रशेखर शिंदे, संजय बनसोडे, इस्तियाक अन्सारी, आशुतोष कोळी, विष्णू जावडेकर, नितीन देशमुख, ज्योती चौधरी, अनिल शिरसाट, संतोष शर्मा, सचिन शिंदे, गोकुळ बडगुजर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चाळीसगाव तालुक्यातील बेलदारवाडीमध्ये साप्ताहिक शिवपुत्रच्या 2025 वार्षिक विशेषांकाचे भव्य प्रकाशन सोहळा उत्साहात पार पडला आहे. सिद्धेश्वर आश्रमात आयोजित या सोहळ्यात 1008 महामंडलेश्वर हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर यांच्या शुभ हस्ते विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. राज्यात समाजहिताचे प्रश्न निर्भीडपणे मांडणारे आणि संभाजी सेना संघटनेच्या माध्यमातून विविध सामाजिक लढे उभारणारे साप्ताहिक शिवपुत्र नेहमीच चर्चेत राहिले आहे.
संपादक लक्ष्मण बापू शिरसाट यांनी माऊलींचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सन्मानपूर्वक सत्कार केला. प्रकाशनानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या आशीर्वादपर भाषणात शिवपुत्र हे समाजाच्या विचारांना दिशा देणारे माध्यम असल्याची प्रशंसा केली. समाजहिताचा ध्यास घेत काम करणाऱ्या माध्यमांची आज अत्यंत गरज आहे, असे उद्गार त्यांनी यावेळी काढले. सोहळ्यासाठी परिसरात भाविक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि शिवपुत्र परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नेटक्या शब्दात सूत्रसंचालन अविनाश काकडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विठ्ठल राजपूत यांनी मानले. दरवर्षीचे विशेषांक सामाजिक, सांस्कृतिक आणि प्रेरणादायी कार्यासाठी ओळखले जातात. यावर्षीचा विशेषांकही वाचकांसाठी उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या प्रकाशनाने साप्ताहिक शिवपुत्रच्या कार्याला नवी दिशा आणि नवी ऊर्जा मिळाल्याचे संपादक लक्ष्मण बापू शिरसाट यांनी सांगितले. त्यांच्या मते सामाजिक बांधिलकी जपणारी पत्रकारिता आणखी प्रभावी करण्याचा प्रयत्न पुढेही राहणार आहे. सोहळ्याची शिस्तबद्ध मांडणी आणि भावनिक वातावरण यामुळे कार्यक्रम संस्मरणीय ठरला. शिवपुत्र परिवाराच्या एकत्रित प्रयत्नांनी हा वार्षिक विशेषांक अधिक दर्जेदार बनला आहे. वाचकांच्या अपेक्षा लक्षात घेऊन विविध विषयांवर सखोल माहिती यात समाविष्ट करण्यात आली आहे. या विशेषांकामुळे आगामी वर्षात शिवपुत्रची वाटचाल अधिक ताकदीची होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. स्थानिक स्तरावर माध्यमांची ताकद पुन्हा अधोरेखित करणारा हा सोहळा ठरला. बेलदारवाडीतील सिद्धेश्वर आश्रम साक्षीदार राहिला. एका प्रेरणादायी समाजाभिमुख प्रकाशनाचा साप्ताहिक शिवपुत्रचा वार्षिक विशेषांक समाजाच्या मनाला भिडणारा संदेश घेऊन वाचकांसमोर येत आहे. माजी केंद्रीय मंत्र्यांनी घेतली राष्ट्रवादीची आढावा बैठक. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी राष्ट्रवादीची आढावा बैठक संपन्न. धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाची बैठक राष्ट्रवादी भवन येथे माजी केंद्रीय मंत्री तथा उत्तर महाराष्ट्र समन्वयक श्री जयसिंगराव गायकवाड पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये तसेच पक्ष संघटनेच्या बळकटीसाठी माजी केंद्रीय मंत्री श्री जयसिंगराव गायकवाड पाटील यांची उत्तर महाराष्ट्र समन्वयकपदी निवड करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने त्यांनी धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाची शहरी व ग्रामीण बैठक राष्ट्रवादी भवन येथे घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी पक्षाच्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची मते, विचार जाणून घेतले. तसेच तालुकाध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष यांच्याकडून पक्ष संघटनेचा अहवाल घेतला.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकजुटीने एकत्र येऊन निवडणूक लढण्याचे आवाहन त्यांनी केले. पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा पक्षाचा आत्मा आहे. शरदचंद्र पवार पक्षाचे विचार घेऊन आपल्याला गाव, वस्ती, पाड्यांमध्ये संघर्ष करायचा आहे. घराघरात जाऊन आपापले विचार मांडावे लागतील. तरुण कार्यकर्त्यांनी पुढे येऊन संघर्ष करावा, असे आवाहन श्री जयसिंगराव गायकवाड यांनी केले. या बैठकीमध्ये रणजितराजे भोसले, कामराज निकम, नरेंद्र तोरवणे, व्यंकटेश पाटील, विनोद बच्छाव, गिरीश नेरकर, जगन ताकटे, निखिल मोमया, चंदूबापू, गुलाब पाटील, नंदू एलमामे आदींनी आपल्या मतदारसंघातील व तालुक्याची माहिती सादर केली. तसेच धुळे जिल्ह्याचे निरीक्षक श्री उमेश पाटील यांनी पक्षाच्या जिल्ह्यातील सद्यस्थितीविषयी सविस्तर माहिती दिली. या बैठकीला निरीक्षक उमेश पाटील, रणजितराजे भोसले, कामराज निकम, नरेंद्र तोरवणे, शशी नाना भदाणे, जगन ताकटे, शकिला बख्श, डॉक्टर शांताराम पाटील, अशोक धुळेकर, तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, विविध सेल प्रमुख, आघाडी प्रमुख व ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक, महिला आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.